महाराष्ट्रातील समाजसुधारक विविध परीक्षेला येत असतात. आपल्या इतिहासामध्ये राज्यशास्त्र आणि महाराष्ट्रामधील विविध समाजसुधारकांचे जे आपलं नागरिकशास्त्र आणि महाराष्ट्राचा जे इतिहास आहे त्यामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. तर या समाजसुधारकांनी आजची सामाजिक परिस्थिती बदलण्यासाठी कार्य केलेलं आहे. उदाहरणार्थ सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, अनेक समाजसुधारकांचे योगदान आहे. तर ही जी आपण सिरीज सुरू केली आहे ते महाराष्ट्रातील समाजसुधारक व धार्मिक सुधारणा आंदोलन किंवा चळवळ आणि क्रांती. एक समाजामध्ये बदल घडवण्यासाठी त्यासाठी अनेक कष्ट घ्यावे लागतात. त्यामध्ये कित्येक तरी दशकाचा किंवा कित्येक वर्ष हे बलिदान द्यावं लागतंय. जसं की एका ठिकाणी म्हटलेले आहे की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, औरों को जो मिला है वो किस्मत से मिला है, मुझे तो किस्मत भी तेरे संविधान से मिली है, मुझे तो किस्मत भी तेरे संविधान से मिली है. तर लक्षात राहू द्या की समाजसुधारक हे पुस्तक आपल्याला वाचण्यासाठी त्या मागचे त्यांचे जी संवेदना होती, त्यांची जी तळमळ होती ते सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. समाजसुधारकांनी कार्य केले, वाचायला आपल्याला कटाळा येतो, काय गरज आहे परीक्षेला ह्या गोष्टी येण्याची. तर समाजामध्ये जे आपल्याला हक्क अधिकार आज मिळालेले आहेत, जे आज सन्मानानं आपण विविध ठिकाणी शाळा, कॉलेज आणि शिक्षण घेत आहोत, त्यामागं महाराष्ट्रातील आणि भारतातील अनेक लोकांचं योगदान आहे आणि जागतिक पातळीवर जगातील अनेक लोकांचं योगदान आहे. तर महाराष्ट्रातील समाजसुधारक या सिरीजमध्ये आज पाहणार आहोत आपण. बघा, सुरुवातीला आहेत जगन्नाथ शंकर शेठ. कोण आहेत? जगन्नाथ शंकर शेठ. कंसामध्ये यांना उर्फ काय म्हटलं जातंय? नाना म्हटलं जातंय. जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. कुठे काम केलेलं आहे? मुंबईमध्ये. लक्षात राहू द्या. तर त्यांचा जन्म इकडे बघायचं सगळ्यांनी, जन्म कधी झाला? 1803, ठिकाण मुंबई, मुंबई या ठिकाणी झालेले. पूर्ण कालावधी आहे त्यांचा, जन्म 1803 व मृत्यू 1865. इकडे लक्ष द्यायचंय. हा, मूळ गाव काय होतं त्यांचं? वाचा, मुरबाड. वाचा की काय? मुरबाड ठाणे. आडनाव काय आहे? मुरकुटे. लक्षात राहू द्या, परीक्षेला विचारलंय की जगन्नाथ शंकर शेठ यांचं मूळ गाव काय? ठाणे. इकडे बघायचं सरळ. त्यानंतर आडनाव काय आहे? मुरकुटे. आदर्श सरळ बस. त्यानंतर त्यांनी कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहेत? कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहेत? इकडे लक्ष राहू द्या. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी म्हणा, Bombay native education society. Education म्हणजे शिक्षण, सोसायटी म्हणजे एक समाज. हा, त्यानंतर सहकार्य कुणाचं लाभलेलं आहे त्यांना त्यांच्या समाज कार्यामध्ये? सहकार्य कुणाचं लाभलेलं आहे? इकडे लक्षात बघा, लॉर्ड एल्फिन्स्टन. आलं लक्षात? त्यांनी अनेक शाळा सुरू केलेल्या आहेत. कुणी सुरू केल्या? लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी. आणि मुंबईमध्ये सर्वात मोठा आणि जुनं कॉलेज आहे एल्फिन्स्टन कॉलेज. आलं लक्षात? बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी प्राध्यापक होते. एल्फिन्स्टन कॉलेज कुठं?
एल्फिन्स्टन कॉलेज कुठं आहे? मुंबई. सरळ बसायचं, लक्ष द्या. त्यानंतर 1834 मध्ये मुंबई एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना केलेली आहे. मुंबई एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना कुणी केलेली आहे? जगन्नाथ शंकर शेठ यांनी. सहकार्य कुणी केले? लॉर्ड एल्फिन्स्टन हे एक इंग्रज अधिकारी होते त्यावेळेस. कोण होते? इंग्रज अधिकारी. त्यानंतर पुढची संस्था स्थापन केलेली 1852 ला. कधी? 1852. परीक्षेला पोलीस भरतीला फिक्स येणारा प्रश्न आहे. आर्मी भरती असू द्या किंवा महाराष्ट्रातील तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, PSI, STI, ASO कुठलीही परीक्षा आहे त्यावर येणारा प्रश्न आहे की बॉम्बे असोसिएशन संस्था कोणी स्थापन केली? तर जगन्नाथ शंकरशेठ यांनी किंवा जगन्नाथ नाना यांनी संस्था स्थापन केली. कोणती? बॉम्बे असोसिएशन. त्यानंतर त्यांना सहकार्य कोणी केले? दोन व्यक्तींनी सहकार्य केले. नंबर 1 दादाभाई नौरोजी. वाचायचंय, लक्ष देऊन ऐका सरळ बसून. हा, दादाभाई नौरोजी. त्यानंतर दुसरे भाऊदाजी लाड यांच्या सहकार्याने ते संस्था स्थापन केली. सरळ वाचायचंय आणि इकडे वाचायचंय. त्यानंतर दादाभाई नौरोजी यांना ओल्ड पितामहा म्हटलं जातं किंवा भारताचे पितामह म्हटलं जातं. काय म्हटलं जातंय? भारताचे पितामह म्हणजे पिता समान. भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांना म्हटलेलं जातं. त्यानंतर निधन कधी झाले? 1865 मुंबई. आता दुसरे समाजसुधारक आहेत. दुसरे समाजसुधारक आहेत, लक्षात राहू द्या, आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आचार्य बाळशास्त्री जांभेकर, जन्म 1812 व मृत्यू 1846. आलं लक्षात? बाळशास्त्री जांभेकर, इकडे लक्ष द्या. हा, त्यानंतर त्यांची जन्मतारीख आहे 6 जानेवारी 1812. म्हणा 6 जानेवारी 1812. मृत्यू ठिकाण बघा अगोदर कुठे झाला जन्म? पोंभुर्ले, तालुका राजापूर. पलीकड सरक, पलीकड सरक लोक. हा बघा, तालुका कोणता आहे? राजापूर, जिल्हा रत्नागिरी. त्यानंतर त्यांची जी ओळख आहे ते त्यांच्या कामावरून, त्यांच्या मेहनतीनं किंवा त्यांच्या जीवन प्रवासात त्यांनी जे समाजासाठी काम केले, देशासाठी काम केले, त्यांच्यावर आहे. आद्य सुधारक, काय ओळख आहे त्यांची? आद्य सुधारक. त्यानंतर इतिहास संशोधक, काय आहे? इतिहास संशोधक. त्यानंतर सुधारणावाद्यांचे प्रवर्तक, काय आहे? सुधारणावाद्यांचे प्रवर्तक म्हणजे जे लोक सुधारणा करते त्यांना सहकार्य केलेले आहे. त्यानंतर श्रेष्ठ पत्रकार, काय होते? श्रेष्ठ पत्रकार. त्यांच्या नावावर 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. किती? 6 जानेवारी. कोणता दिन आहे? पत्रकार दिन, महाराष्ट्र पत्रकार दिन.
पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. 6 जानेवारी कधी केला जातो? सरळ बसायचंय, इकडे तिकडे हालचाल करू नका, नीट बसून लक्ष द्या. 6 जानेवारी पत्रकार दिन कुणाच्या नावावर केला जातो? आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे एक पत्रकार होते. तोंडाला हात लावू नका, इकडे बघून वाचायचे पटपट, गप बसायचं नाही. पत्रकार दिन म्हणा 6 जानेवारी महाराष्ट्र पत्रकार दिन
6 जानेवारी महाराष्ट्र पत्रकार दिन बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने साजरा केला जातो.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने साजरा केला जातो. त्यांना जनक, निर्माते, संस्थापक म्हटले जाते.
त्यांना जनक, निर्माते, संस्थापक म्हटले जाते.
महाराष्ट्रातील पहिलं वृत्तपत्र किंवा महाराष्ट्रातील पहिलं मराठी वृत्तपत्र किंवा न्यूज पेपर सुरू केलं त्यांनी. महाराष्ट्रातील पहिलं वर्तमानपत्र, पहिलं न्यूज पेपर, त्याचं नाव आहे दर्पण. काय आहे? दर्पण. या शब्दाचा मराठी अर्थ दुसरा काय आहे? सांगा लवकर सरळ. हा, दर्पण या शब्दाचा अर्थ आहे आरसा. काय आहे? आरसा. दररोज आपण चेहरा बघतो, पावडर वगैरे लावतो, मग त्याचं मराठीत दुसरं नाव आहे आरसा किंवा दर्पण म्हटलं जातं. तर पहिलं वर्तमानपत्र कधी सुरू केले? 1832. general knowledge मध्ये लक्षात ठेवायचं की महाराष्ट्रातील पहिलं मराठीतील वृत्तपत्र किंवा न्यूज पेपर कोणता आहे? इकडे बघायचे, दर्पण. कधी सुरू झालं? 1832. आणि हे साप्ताहिक होतं. किती? साप्ताहिक म्हणजे 7 दिवसानं निघणार, 15 दिवसानं निघणार पाक्षिक, महिन्याला निघणार मासिक, 3 महिन्याला निघणार त्रैमासिक, 6 महिन्याला निघणार 6 मासिक आणि ॲन्युअल म्हणजेच वार्षिक, 2 वर्षाला निघणार द्विवार्षिक. सीधाबाई हा इधर ध्यान द्या, लक्षात राहू द्या. तर पहिलं वर्तमानपत्र महाराष्ट्रातील कोणतं आहे? दर्पण, 1832. आणि भारतातील पहिलं वर्तमानपत्र कोणतं सांगा? जसं महाराष्ट्र राज्यामध्ये तसं भारतातील पहिलं वर्तमानपत्र आहे जेम्स ऑगस्ट हिकी यांनी सुरू केलेलं. अलग लक्षात, Bengal Gazette James August Hicky यांनी तुम्हाला दिलेलं आहे बघा तुम्ही. हा, मग महाराष्ट्रातलं हे. चला पुढे जाऊया. त्यांनी साप्ताहिक सुरू केलं दर्पण, हे पहिला न्यूज पेपर आहे. कोणता? पहिला न्यूज पेपर. आता न्यूज पेपर बघितला का मार्केटमध्ये? सांगा बरं एक दोन न्यूज पेपरचे नाव. लोकमत, हा, आणखीन सकाळ, आणखीन दिव्य मराठी. अलग लक्षात, बीड जिल्ह्यातले सांगा, इंग्रजीतले सांगा. The Hindu, Indian Express, Times of India, Herald, त्यानंतर हिंदीमधले दैनिक भास्कर, दैनिक हिंदुस्तान, जनसत्ता, मराठीमध्ये लोकसत्ता एक आहे, बीड जिल्ह्यामध्ये लोकाशा आहे, त्यानंतर कार्यारंभ आहे, त्यानंतर आणखीन प्रजापत्र आहे. अनेक वृत्तपत्र असतात. त्यामुळे लक्षात राहू द्यायचे की वृत्तपत्रामुळेच माणसाच्या सर्वांगीण माहिती आणि समाजामध्ये बदल होत असतो, माहिती पोहोचत असते. अलग लक्षात. त्यानंतर न्यूज या शब्दाचा एक शॉर्टकट आहे. न्यूज काय आहे? न्यूज फुल फॉर्म, हा
West, south.
Right, सांगितलेले तुम्हाला वरच्या क्लासवर आणि जुन्यामध्ये. नॉर्थ म्हणजे उत्तर, ईस्ट पूर्व, वेस्ट पश्चिम, साऊथ दक्षिण. सगळ्या दिशांना मिळून जी माहिती मिळते त्याला न्यूज म्हटलं जातं. आदर्श, सरळ बस, सरळ बस. हा, त्यानंतर पाहूया त्यांनी मॅगझिन जे सुरू केले, इंग्रजीमध्ये मासिकला मॅगझिन म्हणतात. काय म्हणतात? मॅगझिन. आणि दररोज निघणाऱ्या गोष्टीला दैनिक म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? दैनिक म्हटलं जातं. लक्षात राहू द्या, दैनिक म्हणजे डेली निघणार. दैनिक म्हणजे काय? डेली निघणार. आणि महिन्याला निघणार मॅगझिन. मॅगझिन लक्षात राहू द्या. तर दर्पण हे साप्ताहिक, दिग्दर्शन हे काय होतं? मासिक, महिन्याला निघणार. आता त्यांनी कोणते ग्रंथ लिहिले? लक्षात राहू द्या. इंग्लंडचा इतिहास, कोणता ग्रंथ लिहिलाय? इंग्लंडचा इतिहास. इथं महाराष्ट्राच्या इतिहासाचं किंवा शाळेमधलं किंवा आपल्या सिलेबसचं एक पान वाचणं होईना गेलंय, एक पान दोन पान. त्यांनी भारताचा इतिहास तर लिहिलाय, हिंदुस्थानचा इतिहास, पण ज्या इंग्लंडनं, ज्या इंग्रजांनी अख्ख्या देशावर जगावर राज्य केलं, त्या इंग्लंडचा इतिहास सुद्धा लिहिलाय त्यांनी. कुणाचा इतिहास लिहिलाय? इकडे बघा, इंग्लंडचा इतिहास. असे एवढे अभ्यासक आचार्य बाळशास्त्री जांभेकर होते. इंग्लंड मी तुम्हाला सांगितलं की युरोप खंडामध्ये एक छोटासा देश आहे, त्याचं दुसरं नाव आहे ग्रेट ब्रिटन. काय आहे? Great Britain. त्यालाच युके म्हटलं जातं. काय म्हटलं जातं?
UK.
युकेचा full form
United Kingdom.
United Kingdom. हा, very good. Great Britain, United Kingdom आणि लंडन. आलं का लक्षात? एवढे नावं किंवा इंग्लंड, एवढे नावं त्या इंग्रजांच्या देशाचं आहे. त्याचा इतिहास बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिला. दुसरं पुस्तक आहे हिंदुस्थानचा इतिहास. त्यानंतर शून्य लब्धी आणि प्राचीन इतिहास हे पुस्तक कुणी लिहिले? बाळशास्त्री जांभेकर. त्यानंतर शेवट पाहूया, निधन त्यांचं कधी झालंय? 17 मे 1846. ठीक आहे. 1 2 नंबर 3 कडे जाऊया. दादोबा पांडुरंग तर्खडकर. म्हणा, दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यांचा जन्म तारीख वाचा, 9 मे 1814. हा, मुंबई. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर पोलीस भरतीला येणारा फिक्स प्रश्न आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा पाठीमागच्या ज्या प्रश्नपत्रिका पाहिल्या, 10, 5, 4, 3, 2, 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघायच्या. गेल्या वर्षी जी प्रश्नपत्रिका आलती त्यामध्ये प्रश्न आलेला आहे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी. इकडे लक्ष द्या, मराठी भाषेचे पाणिनी. हा. त्यानंतर त्याने काय स्थापन केलेलं आहे? 1844 मानव धर्म सभा. काय स्थापन केली? मानव धर्म सभा. समाजातील दोष दूर करण्यासाठी. कशासाठी? समाजातील दोष दूर करण्यासाठी, वाईट गोष्टी नष्ट करण्यासाठी कोणती सभा सुरू केली? मानव धर्म सभा. आणि ती केली ती सुरत या ठिकाणी. कुठं सुरत केली ती? कुठे सुरत?
सुरत कुठं आहे? गुजरात. ठीक आहे. त्यानंतर 1849 ला मानव धर्म सभा झाली. 1844, 1849 ला परमहंस सभा. म्हणा परमहंस सभा,
परमहंस सभा.
जरा मोठ्यानं म्हणा ना. 1849
1849.
परमहंस सभा
परमहंस सभा.
मुंबई.
मुंबई.
याचे जे कार्य आहे मित्रांनो ते गुप्तपणे चालत असेल का, तर ते समाजामध्ये बदल करायचे आहे आणि सरकार जे होतं त्यावेळेस इंग्रज सरकार त्यांच्या विरोधात काम होतं, म्हणजेच आपल्या देशाच्या समाजात बदल आणि हक्कासाठी कार्य म्हणून गुप्तपणे चालायचे. त्यानंतर बघा ग्रंथ कोणते कोणते लिहिले. ग्रंथ म्हणजे पुस्तक. नंबर 1 मोरोपंत यांच्या केकावली, हा प्रश्न आलता PSI ला, STI ASO या परीक्षेला आलता. PSI STI बनायचे ना, तर केकावलीवर टीका कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. केकावली हे मोरोपंतांचा ग्रंथ आहे. कोणाचा ग्रंथ आहे? मोरोपंत यांच्या केकावलीवर टीका केली. कुणी टीका केली? दादोबा पांडुरंग यांनी. दुसरं पुस्तक लिहिलं धर्मविवेचन. काय लिहिलं? धर्मविवेचन. नंबर पुढचा आहे मराठी भाषेचे व्याकरण. कोणतं पुस्तक लिहिलं?
मराठी भाषेचे व्याकरण.
मराठी भाषेचे व्याकरण. सगळ्याच पुस्तकामध्ये आपल्याला शालेय जीवनात शिकवलंय आणि पोलीस भरतीमध्ये 25 मार्काला येणारा महत्वाचा टॉपिक आहे मराठी व्याकरण. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द आणि हा प्रश्न येणार की मराठी भाषेचे पाणिनी. बघा पाणिनी म्हणा, मराठी भाषेचे पाणिनी.
पाणिनी. मराठी भाषेचे पाणिनी.
त्यानंतर कोणाला म्हटलं जातं? पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं? दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर व्याकरणकार होते, गाढे अभ्यासक होते. त्यानंतर त्यांचं जे निधन आहे 17 ऑक्टोबर 1882. जगन्नाथ शंकर शेठ नाना, त्यानंतर आचार्य बाळशास्त्री जांभेकर, त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता शेवटचे इकडे बघूया, लक्षात राहू द्या, गोपाळ हरी देशमुख. कोणते? गोपाळ हरी देशमुख. त्यांचे एक टोपण नाव आहे, तेच परीक्षेला विचारले पोलीस भरतीला, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, जेवढ्या परीक्षा आहेत 12वीवर, 15वीवर आणि ज्याला PSI STI व्हायचंय, इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की लोकहितवादी कुणाला म्हटलं जातंय. इकडे लक्ष द्यायचंय. हा, लोकहितवादी कुणाला म्हटलं जातंय? तर काय उत्तर आहे त्याचं? गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हटलं जातंय. म्हणा गोपाळ हरी देशमुख
गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हटले जाते.
यांना लोकहितवादी म्हटलं जातंय. हा बघा, जन्म त्यांचा झालेला आहे 18 फेब्रुवारी 1823 आणि मृत्यू 9 ऑक्टोबर 1892 या ठिकाणी. आता त्यांचं कार्य खूप अभ्यासू होते आणि खूप मोठे व्यक्ती होते. त्यांनी अनेक ठिकाणी जज म्हणजे न्यायाधीश या पदावर काम केलेले.
कशावर काम केलेलं आहे? न्यायाधीश या पदावर. उदाहरणार्थ नाशिक, नगर, आलं लक्षात. तर न्यायाधीश पदावर जाणारे व्यक्ती म्हणजे खूप अभ्यासक व्यक्ती होते. त्यामुळे लक्ष देऊन ऐका इकडं की 1800च्या काळामध्ये, आता तर आणखीन स्वातंत्र्य मिळालंय का नाही, 1800चा कालावधी सुरू आहे. कोणता? 1800. आणखीन 1900 सुरू व्हायचंय, 1920, 1947 यायचंय. मग त्या काळामध्ये एवढे लोक अभ्यास होते, त्या काळामध्ये एवढ्या सुविधा नव्हत्या, तरी त्या लोकांनी आपल्यासाठी योगदान दिले, तरी त्या लोकांनी आपल्या देशासाठी समाजासाठी कष्ट केले, त्रास सहन केलाय. आणि समाज सुधारणा करायला गेला म्हणजे लोक असे चांगले म्हणत नव्हते, विरोध करत होते. अलग लक्षात. आपण सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल माहिती घेताना माहितीच आहे तुम्हाला की त्यांना किती त्रास झालेला आहे. तर 1800च्या कालावधीत ह्या लोकांनी बघा काय काम केले. 1852 ला ते मुन्सफ होते, त्यानंतर इनाम कमिशनर होते. मुन्सफ म्हणजे त्यावेळेस एक अधिकारी असायचा, अलग लक्षात, महसूल किंवा टॅक्स गोळा करणं किंवा सरकारचे काम करणं. त्यानंतर 1862 किती, इकडे लक्ष द्या, किती, हा, अहमदाबाद येथे असिस्टंट जज होते.
1862. 1862.
अहमदाबाद सहाय्यक जज, असिस्टंट सहाय्यक जज. इंग्रजीमध्ये दोन शब्द आहेत, असिस्टंट म्हणजे सहाय्यक आणि जज म्हणजे न्यायाधीश, जज म्हणजे न्यायाधीश. तर त्यानंतर अहमदाबाद हे ठिकाण कुठं आहे? इकडे बसा तुम्ही, उठा दोघ जण. अहमदाबाद हे ठिकाण गुजरातमध्ये आहे. गुजरातमध्ये अहमदाबाद आणि सुरत हे दोन ठिकाण आहेत. इकडे बस ना. अहमदाबाद हे ठिकाण, सुरत हे ठिकाण गुजरात या ठिकाणी आहे. बस तिथे खाली. अहमदाबाद, सुरत हे दोन शहर गुजरात या ठिकाणी आहेत. कुठे आहेत? गुजरात. त्यानंतर आहे नाशिक येथे, कुठे? नाशिक येथे जज. कुठे? नाशिक येथे जज. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ते जज होते. काय होते? जज म्हणजे न्यायाधीश. न्यायाधीश होणं काही सोपं नाही, लक्षात राहतं, खूप मोठी पदवी आहे, अलग लक्षात, खूप मोठं पद आहे, खूप मोठी जिम्मेदारी आहे. त्यानंतर 1880 ला मुंबई विधिमंडळाचे सदस्य म्हणा, 1862 1880
1880.
मुंबई विधिमंडळाचे
मुंबई मंडळाचे सदस्य.
सदस्य. 1848.
1848.
आता बघा, भाऊ महाजन हे एक समाजसुधारक होते. त्यांनी त्यांचं एक प्रभाकर हे एक साप्ताहिक होतं, म्हणजे 7 दिवसाला निघणारा एक न्यूज पेपर होता. भाऊ महाजन म्हणा, भाऊ महाजन साप्ताहिक प्रभाकर.
साप्ताहिक. प्रभाकर.
कोणता न्यूज पेपर होता? प्रभाकर. आणि त्यामध्ये हिने काय लिहिलं? शतपत्रे लिहिले. मग प्रश्न विचारला की शतपत्रे कोणी लिहिली? शतपत्रे कोणी लिहिली? गोपाळ हरी देशमुख. कुणाच्या न्यूज पेपर मध्ये लिहिली?
भाऊ महाजन. भाऊ महाजन यांच्या न्यूजपेपर मध्ये लिहिली. त्यांच्या न्यूजपेपरचं नाव काय होतं? प्रभाकर. हाच प्रश्न पोलीस भरतीला आला. ज्याला वर्दी पाहिजे, ज्याला अधिकारी बनायचंय, अलग लक्षात, ज्याचं स्वप्न आहे मोठं होण्याचं किंवा ज्या स्पर्धा परीक्षेत यायचे, हे प्रश्न पाठच पाहिजे. आणि ह्या शालेय पुस्तकात 5वी 6वी पासून ते 10वी पर्यंत आहे. सांगायचा अर्थ आहे ते आपले वर्ग गेलेत पुढच्या वर्गात तरी, आणि येणाऱ्या 12वी 11वीच्या आर्ट कॉमर्स आर्ट मध्ये तर हे विषय असतात. पुढचं त्यांनी एक कथन सांगितले होतं की ज्ञान हीच शक्ती आहे आणि शहाणपणाचे अंती सर्व आहे. म्हणजे जे शहाणा व्यक्ती आहे त्याला कळून चुकलं पाहिजे की ज्ञान हेच सर्व आहे, शिक्षण हेच सर्व आहे. शिक्षणाबद्दलच्या योगदानासाठी, शिक्षणाचे महत्व सांगण्यासाठी त्यांनी सांगितलंय की शिक्षणच हे सर्वात महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? शिक्षण हे सर्वात महत्वाचं आहे. ज्ञान हीच शक्ती, शहाणपणाचे अंती सर्व. त्यानंतर त्यांचं वाङ्मय काय आहे? वाङ्मय, वाङ्मय म्हणायचं नाही याला, अलग लक्षात. उच्चार हा ड च्या पुढे अनुस्वार दिल्यामुळे ग होतो. दोन्ही प्रकारे उच्चार करतात काही लोक, वाङ्मय किंवा वाङ्मय. म्हणजे त्यांनी कोणतं कोणतं लिखाण केलं, काय केलं, कोणतं कोणतं लिखाण केले, वाचा पटकन. बघा त्यांचं कार्य जवळपास किती ग्रंथ लिहिले त्यांनी? तुम्हाला जर सांगितलं एक एक ग्रंथ लिहा, एक पान लिहिणं होईना सर आम्हाला बोर्डवर दिलेलं <laughs> नाही नाही, खरंच तसं आहे. किती ग्रंथ लिहिले त्या माणसानं? 36 ग्रंथ. फुल दुपारच्या टायमाला जेवण करायचं, फॅन लावायचा, मग तर खूप जास्त अभ्यास होतोय. हा का बघा ना किती मस्त फ्रेश बसलात तुम्ही सगळेजण. हा किती ग्रंथ लिहिले? 36. आपल्याला एक ग्रंथ लिहिणं कधी होईल काही सांगता येत नाही. कोणी बनणार आहे का ग्रंथकार? ग्रंथ लिहिणार आहे का एखादा पुस्तक बिस्तक? होय ढगे लिहिणार आहे का? कदम गायकवाड, हा सांगा तू लिहिणार आहे का? वा बघा ते लिहिणार आहे. लिहिलं पाहिजे, काय होईल ते सांगता येत नाही. ग्रंथ लिहायचा प्रयत्न तर करा, स्वप्न मोठे ठेवा. बघा गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणतात. त्यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकामध्ये प्रश्न आलाय की शतपत्रे लिहिली आणि हे साप्ताहिक होते, आणि भाऊ महाजन यांचं प्रभाकर हे साप्ताहिक होते. लक्षात राहू द्या, भाऊ महाजन यांचं प्रभाकर, लक्षात प्रश्न विचारला प्रभाकर हे कुणाचं साप्ताहिक होतं? भाऊ महाजन यांचं. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला ते साप्ताहिक होते का मासिक होते? साप्ताहिक होते. अलग लक्षात. कुणी शतपत्रे लिहिली तर गोपाळ हरी देशमुख यांनी. हा, त्यानंतर त्यांचे 36 ग्रंथ आहेत विविध विषयावर. एवढे अभ्यासक होते ते. किती ग्रंथ आहेत? 36 ग्रंथ. 1 2 3 4 5 नाही, 36 ग्रंथ. त्यानंतर पुढे आहे की त्यांनी जे आत्मचरित्र लिहिले किंवा चरित्रपर ग्रंथ किंवा इतिहासाबद्दलचे ग्रंथ लिहिले. बघा लंका हे इतिहासावरचा ग्रंथ आहे. लंका कुठे आहे?
भारताच्या खाली आहे, पण कुठं आहे, कोणत्या देशात? अरे एका देशाचं नावच आहे ना लंका, श्रीलंका. लंका लंका काय, श्रीलंका म्हणा की. तुम्हाला भारताच्या खालचा देश आहे श्रीलंका. आणि लंका कुणाची होती? रावणाची होती. तर लक्षात राहू द्या. ग्रंथ कोणी लिहिला लंका? गोपाळ हरी देशमुख. उपनाव काय? लोकहितवादी. दुसरं पुस्तक लिहिलं पानिपत. परीक्षेला आता कालच्या बीडच्या किंवा मला वाटतं पुण्याच्या प्रश्नामध्ये लिहिलं पानिपत हे ठिकाण कुठं आहे? पानिपतचं पहिलं युद्ध, पानिपतचं दुसरं युद्ध, पानिपतचं तिसरं युद्ध. हो भारतातच आहे. अरे पण भारतात कुठं आहे? कुलू देणार तू, सगळ्याला माहिती पानिपतचे युद्ध इथं झालेले आहेत. तर हरियाणा या राज्यामध्ये आहे. कुठे आहे? हरियाणा. पानिपत, सोनीपत, कुरुक्षेत्र हे तिथंच ठिकाण आहे ते ऐतिहासिक. कुठे आहे पानिपत? हरियाणा. पानिपतची पहिली लढाई, पानिपतची दुसरी लढाई, पानिपतची तिसरी लढाई हे सुद्धा लक्षात ठेवायचंय. त्यानंतर गुजरात आणि हिंदुस्थानचा इतिहास कुणी लिहिले? गोपाळ हरी देशमुख. शेवट बघूया, आत्मचरित्र लिहिले त्यांनी किंवा चरित्र लिहिले. काय लिहिले? चरित्र. लक्ष देऊन ऐका. नंबर 1 पृथ्वीराज चव्हाण. काय लिहिलंय?
पृथ्वीराज चव्हाण.
कुठले होते पृथ्वीराज चव्हाण? पिक्चर पण आलता आता अक्षय कुमारचा, चौहान.
जवान.
राजस्थान. राजस्थानचे होते पृथ्वीराज चव्हाण, एक महान योद्धा होते. काय होते? महान योद्धा. आणि अक्षय कुमारचा त्यांच्यावर एक चित्रपट आहे, लक्षात राहू द्या. पृथ्वीराज चव्हाण मोठमोठे तिथे किल्ले सुद्धा बांधलेले आहेत. तर त्यांचं एक चरित्र लिहिलंय. त्यानंतर स्वामी दयानंद सरस्वती आणि त्यांनी जे मॅगझिन चालवलंय, मॅगझिन म्हणजे दर महिन्याला निघणाऱ्या एका न्यूज पेपर सारख्याच एक रजिस्टर सारखंच एक मासिक असतंय, एक अहवाल असतो, एक पुस्तक असतं आपण म्हणू शकतात. अलग लक्षात. न्यूज पेपरचं संकलन महिन्याचं 30 दिवसाचं संकलन एक मॅगझिन असते, त्याला मराठीमध्ये मासिक आणि इंग्रजीमध्ये मॅगझिन म्हणतात. काय म्हणतात? हा, लक्षात राहू द्या. काय होतं त्यांच्या मॅगझिनचं नाव? लोकहितवादी. अलग लक्षात. तर अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत. आणि बेल आयकॉनला क्लिक करा.